महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल कधीच सांगता येत नाही. आता महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणूक आहेत आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये लढत होणार आहे. आता आपण नांदेड जिल्ह्याबद्दल जर बोललो, नांदेड जिल्ह्यामध्ये 9 विधानसभा मतदारसंघ येतात आणि नांदेड जिल्हा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं अशोकराव चव्हाण. आता अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री झालेले आहेत, मराठवाड्याचे ज्येष्ठ नेते आहेत. नांदेड जिल्हा हा अशोकरावांचा जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जाणारा जिल्हा आहे. तर या विधानसभा निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती असणार आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये 2019ला काय परिस्थिती होती, 2024ला कोण या ठिकाणून निवडून येऊ शकतं, या संदर्भात आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी BASWANT PATIL, BPS मराठीच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. किनवट विधानसभा मतदारसंघ, किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये 2019ला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून भीमराव केराम हे उमेदवार होते, तर राष्ट्रवादीकडून प्रदीप नाईक होते. त्या ठिकाणी प्रदीप नाईकचा पराभव झाला, भाजपचे उमेदवार निवडून आले. आता आपण हदगाव विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर हदगाव मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून महादेवराव पाटील होते, तर त्या ठिकाणी शिवसेनेकडून आत्ताचे जे हिंगोली लोकसभेचे खासदार आहेत ते नागेश पाटील आष्टीकर होते, तर अपक्ष म्हणून बाबुराव कदम कोहळीकर होते. तर त्या ठिकाणी त्यांचासुद्धा त्या ठिकाणी पराभव झाला, त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांचा विजय झाला. पण आताची जर परिस्थिती पाहिली तर ती परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, कारण महादेवराव पाटील हे अशोकराव चव्हाण साहेबांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे आमदार होते, पण आता अशोकराव चव्हाण हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, महायुतीचे उमेदवार ते नेते आहेत. तर महादेवराव पाटलांना हा मतदारसंघ या ठिकाणची 2024ची निवडणूक मात्र सोपी राहणार नाही, हे मात्र या ठिकाणी स्पष्ट आहे. आपण आता पाहणार आहोत भोकर विधानसभा मतदारसंघ. भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर हा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अशोकराव चव्हाण साहेब आता महायुतीचे नेते आहेत. आता हा मतदारसंघ महायुतीचा आहे की काय असं नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चा आहे, कारण 2019ला अशोकराव चव्हाण हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाचे त्या काळचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे बापूसाहेब गोरठेकर हे त्या ठिकाणी उमेदवार होते. बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचा अशोकराव चव्हाणांनी पराभव केला आणि त्या ठिकाणी ते काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. पुढे ते पालकमंत्रीसुद्धा झाले, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्रीसुद्धा त्यांनी काम पाहिलं. तर अशा या मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या नेत्यांचं नेतृत्व लाभलेलं हा मतदारसंघ आहे. तर अशोकराव चव्हाण आता महायुतीचे नेते आहेत, तर हा मतदारसंघ आता महायुतीचा बालेकिल्ला आहे की काय अशी चर्चासुद्धा आहे. या निवडणुकीमध्ये मात्र या ठिकाणून महायुती आपला उमेदवार निवडून आणेल की काय अशी सुद्धा चर्चा आहे. काय होईल काय नाही ते आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहणारच आहोत. आता आपण पाहणार आहोत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार हे राजश्रीताई पाटील होत्या. तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून ज्यांनी अर्ज करणार होते पण त्यांना भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळालेलं नव्हतं, त्या ठिकाणी शिवसेना तिकीट मिळालेलं होतं, म्हणून त्यांनी बंडखोरी करून दिलीप कंदकुर्ती यांनी त्या ठिकाणी अपक्ष फॉर्म भरलेला होतं आणि त्यांच्या दोघांच्याही विरोधात होते नवखे उमेदवार, ज्यांचं कुठेही चर्चा नव्हती, अशा उमेदवाराला त्या ठिकाणी काँग्रेसकडून संधी मिळाली, ते म्हणजे मोहनराव हंबर्डे. मात्र या ठिकाणी मात्र धक्कादायक निकाल 2019ला आला, कारण जे उमेदवार चर्चेत होते ते मात्र निवडून आले नाही, जे उमेदवार चर्चेत नव्हते त्या ठिकाणी मोहनराव हंबर्डे या ठिकाणी निवडून आले, ते आता काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. आणि या ज्या काही मागे घडामोडी घडल्या, अशोकराव चव्हाण हे महायुतीमध्ये आले त्यावेळेस अशी चर्चा झाली की मोहनराव हंबर्डे हे अशोकराव चव्हाण साहेबाचे समर्थक आहेत, समर्थक असल्याकारणानं ते सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा प्रसारमाध्यमामध्ये आली. पण मोहनराव हंबर्डे यांनी स्पष्ट सांगितलं, मी काँग्रेस विचारधाराचा कार्यकर्ता आहे, मी काँग्रेस विचारधाराने या ठिकाणी आमदार झालेला आहे, तर मी काँग्रेस पक्षातच राहणार आहे, अशी त्यांनी भूमिका स्पष्ट केली आणि ते कामाला लागले. आतासुद्धा ते काँग्रेस पक्षाकडून उमेदवार राहतील की काय अशी चर्चासुद्धा परत एकदा या ठिकाणी आहे. मात्र महायुतीकडून कोण उमेदवार असेल हे सुद्धा अद्याप मात्र काही निश्चित झालेलं नाही. आता आपण पाहणार आहोत नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघसुद्धा 2019ला चर्चेत आला होता. कारण का तर या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाकडून माजी मंत्री ज्येष्ठ नेते DP Sawant हे उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधात सुद्धा एक नवखे उमेदवार जे की बालाजीराव कल्याणकर यांना उमेदवारी शिवसेनेकडून मिळाली होती. पण त्या ठिकाणी मात्र चित्र वेगळं त्या ठिकाणी पाहायला मिळालं, कारण त्या ठिकाणी एका नवख्या उमेदवाराला त्या ठिकाणी जनतेने संधी दिली. बालाजीराव कल्याणकर हे माजी मंत्री राहिलेल्या उमेदवाराला पराभूत करून त्या ठिकाणी त्यांनी निवडून आले आणि ते आता महायुतीचे आमदार त्या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी बालाजीराव कल्याणकर हे पुन्हा एकदा मैदानात उतरतील का अशी सुद्धा चर्चा या मतदारसंघामध्ये आहे, कारण ते आता विद्यमान आमदार आहेत. मात्र काँग्रेस पक्षाकडून कोण उमेदवार असेल हे सुद्धा तेवढंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे. कारण या ठिकाणी जर पाहिलं तर ही सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटेल की काँग्रेस पक्षाला सुटेल हे मात्र अजून काही अद्याप निश्चित नाही. आता आपण पाहणार आहोत लोहा कंधार मतदारसंघ. लोहा कंधार मतदारसंघसुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे, कारण नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा लोहा कंधार मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये अनेकदा प्रतापराव पाटील चिखलीकर हे निवडून आलेले होते. तर या 2019ची जर निवडणूक पाहिली तर त्यावेळेस मात्र या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे भाऊजी म्हणून ओळखले जाणारे श्यामसुंदर शिंदेसाहेब या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. तर या ठिकाणी शिवसेनेकडून मुक्तेश्वर धोंडगे होते, तर अपक्ष उमेदवार म्हणून शिवकुमार नरंगले होते. तर त्या ठिकाणी मात्र शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार श्यामसुंदर शिंदे यांचं प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून ते त्या ठिकाणी आले आणि आज ते त्या ठिकाणी आमदार आहेत. मात्र 2024ला मात्र त्या ठिकाणी चित्र वेगळं असणार आहे, कारण या ठिकाणी आता प्रतापराव पाटील चिखलीकर हे दावा करत आहेत, महायुतीकडून ते त्या ठिकाणी उमेदवारी मागणार आहेत आणि त्या ठिकाणी ते उमेदवार असणार आहेत अशी चर्चा लोकसभा त्या ठिकाणी जनसामान्यातून होत आहे. तर या ठिकाणी मात्र आता शेतकरी कामगार पक्षाकडून परत एकदा श्यामसुंदर शिंदे हे निवडणूक लढवतील का, किंवा एक चर्चा अजून आहे, प्रतापराव पाटील यांची ताई आशाताई हे सुद्धा, आशाताई श्यामसुंदर शिंदे हे सुद्धा रिंगणात उतरणार आहेत अशी चर्चा आहे. पण काय होणार हे मात्र आता सांगता येणार नाही. येणाऱ्या जे काही समीकरण, राजकीय समीकरण असतील ते समीकरण काही घडू शकतात, त्याबद्दल आपण आता त्याच्यावर भाष्य करता येणार नाही. आता आपण पाहूयात मुखेड विधानसभा मतदारसंघ. मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं 2019ला त्या ठिकाणी त्यावेळेसचे विद्यमान आमदार तुषार राठोड हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार होते, तर त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून भाऊसाहेब पाटील मांडलापूरकर हे होते, पण त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. परत एकदा मुखेडची जनतेने तुषार राठोड यांना निवडून दिलं, पण सलग 2 वेळेस आमदार त्या ठिकाणी ते आहेत. पण आता 2024ला परत एकदा त्यांना संधी मिळेल का किंवा एखाद्या नवीन उमेदवाराला महायुती संधी देईल हे सुद्धा चर्चेचा विषय आहे. कारण त्या मतदारसंघामध्ये आता मुख्यमंत्री साहेबाचे खाजगी सचिव बालाजीराव पाटील खतगावकर हे सुद्धा मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत, मतदारसंघामध्ये दौरे करत आहेत, त्यांचीसुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये होत आहेत. कारण एक शांत संयमी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे, विकासाची जाण असणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे.
आणि प्रशासकीय सेवेचा अनुभव असणारे म्हणून त्यांची ओळख आहे. तर ते बालाजी पाटील खतगावकर यांना महायुती संधी देते काय हे सुद्धा पाहणं तेच तेवढाच मोठा विषय आहे. त्यांना संधी मिळते की नाही हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहणार आहोत देगलूर बिलोली मतदारसंघ. देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ या 5 वर्षामध्ये चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे. कारण नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर बिलोली म्हटल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की या ठिकाणी 2019ला जे निवडणूक झाली त्यावेळेस या ठिकाणचे आमदार जे होते विद्यमान आमदार त्यावेळेस सुभाष साबणे होते, त्यांचा पराभव करून काँग्रेसचे रावसाहेब अंतापूरकर यांनी विजय मिळवला होता. पण कोरोना महामारीमध्ये त्यांचा त्यावेळेस अल्पशा आजाराने निधन झालं, पण त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी पोटनिवडणुकीला हा मतदारसंघ पुढे गेलं. त्या ठिकाणी रावसाहेब अंतापूरकर यांचे सुपुत्र जितेश अंतापूरकर हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि परत एकदा भारतीय जनता पक्षाकडून त्या ठिकाणी उमेदवार हे सुभाषराव साबणे होते. सुभाषराव साबणेंना परत एकदा पराभवाला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं आणि त्या ठिकाणी जितेश अंतापूरकर हे निवडून आले. आणि आता Ashok Chavan हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि जितेश अंतापूरकर हे अशोकराव चव्हाण यांचे समर्थक आमदार म्हणून ओळखले जातात. तर त्या ठिकाणी सुद्धा प्रसारमाध्यमातून आपण पाहिलेलं आहे की अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये गेले, आता जितेश अंतापूरकर सुद्धा त्यांच्या पाठोपाठ जाणार भारतीय जनता पक्षामध्ये अशी चर्चा प्रसारमाध्यमामध्ये होती. पण जितेश अंतापूरकरनी कुठलीही भूमिका स्पष्ट केली नाही. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी काँग्रेस पक्षाच्या प्रचारामध्ये कुठे दिसले नाहीत, ते त्यांचा भूमिकासुद्धा स्पष्ट केली नाहीत. त्या ठिकाणची मतदार मात्र संभ्रम अवस्थेत आहेत. जितेश अंतापूरकर नेमके काँग्रेसमध्ये आहेत की भाजपमध्ये आहेत हे मात्र अद्याप काही स्पष्ट झालेलं नाही. कारण त्या ठिकाणची जनता मात्र जाणून आहे की जितेश अंतापूरकर मात्र भारतीय जनता पक्षामध्ये जाणारच. तर या ठिकाणी मात्र काँग्रेस पक्षाला नवीन चेहरा पाहावा लागणार आहे, नवीन उमेदवाराला त्या ठिकाणी संधी द्यावं लागणार आहे, हे मात्र तेवढंच खरं आहे. पण भारतीय जनता पक्षात जर जितेश अंतापूरकरनी प्रवेश केला तर सुभाष साबणे का जितेश अंतापूरकर हा मात्र ऑप्शन त्या ठिकाणच्या जनतेपुढे राहणार आहे. तर महायुती कोणाला संधी देईल हे मात्र अद्याप काही स्पष्ट नाही. तर आपण आता पाहणार आहोत नायगाव विधानसभा मतदारसंघ. नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं 2019ला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून राजेश पवार हे निवडून आले. मात्र आत्ताचे जे नांदेड लोकसभेचे खासदार आहेत वसंतराव चव्हाण यांना मात्र त्यावेळेस पराभवाला सामोरं जावं लागलं. राजेश पवार त्या ठिकाणी निवडून आले, वसंतराव चव्हाण काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, त्यांना त्या ठिकाणी पराभवाला सामोरे जावं लागलं. पण आता 2024मध्ये कोण काँग्रेसचा उमेदवार असेल, कोण तो उमेदवार ठरवणार हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचा विषय आहे. कारण आता वसंतराव चव्हाण हे जिल्हा नांदेड लोकसभेचे खासदार आहेत, त्यांचं मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांची जी प्रतिमा आहे ते उंचावलेली आहे. कारण एवढ्या मोठ्या गड असणाऱ्या अशोकराव चव्हाण साहेबाचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मतदारसंघामध्ये ते आपली ओळख निर्माण करतात, ते स्वतः या ठिकाणी निवडून येतात, हे खूप मोठं या ठिकाणी त्यांचं यश आहे. तर आता या नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जो काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे ते पक्षश्रेष्ठी ठरवणार की ते वसंतराव चव्हाण ठरवणार, हे सुद्धा त्या ठिकाणची जनता मात्र पाहणार आहे. आपण सुद्धा त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. तर आता आपण या नांदेड लोकसभा आणि नांदेड विधानसभावर आपण चर्चा केलो तर नांदेड हा अशोकरावांचा जिल्हा, नांदेड हा अशोकरावांचं गड, नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून आपण बरेचदा पाहिलेला आहे. पण आता अशोकराव काँग्रेसमध्ये नाहीत, अशोकराव भाजपमध्ये आहेत. तर आता हा नांदेड जो आहे भाजपचा गड राहील का? भाजपचा गडसुद्धा म्हणता येणार नाही, कारण लोकसभेची निवडणूक आपल्याला त्या संदर्भात स्पष्ट संकेत दिलेला आहे की या ठिकाणची जनता मात्र कोणाच्या बाजूने असेल, काय असेल हे अद्याप मात्र कुठेही सांगता येणार नाही. तर नक्कीच आपण याच्यावर सुद्धा परत प्रत्येक मतदारसंघातील सविस्तर आपण बोलणार आहोत. तोपर्यंत इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.